अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली. अलिबागमध्ये आमदार दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे फेक असल्याचा दावा केलाय. दानवे यांनी चेहऱ्यासकट हा व्हिडिओ सिद्ध करावा असं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. तर शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी सुपारी घेऊन काम केल्याचा घणाघात केलाय. या प्रकरणी अलिबागमध्ये शिवसेनेतर्फे जोरदार निषेध व्यक्त करण्यात आलाय. रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दानवे यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी अंबादास दानवे यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलंय आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
सकाळी प्रसार माध्यमातून आम्हाला बघण्यात आलं की आमचे प्रेरणास्थान आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्यावर अंबादास दानवे यांनी जे एक खोटी व्हिडिओ तयार करून प्रसार माध्यमातून ते जनतेपर्यंत प्रसारित करण्यात आलं आणि ते व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर पूर्ण अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये शिवसैनिकामध्ये एक उद्रेक निर्माण झाला की अंबादास दानवे यांनी जी महेंद्र शेठ दळवी यांच्या जी खोटी व्हिडिओ केली की पैशाचे बंडल आणि पैसे मोजताना, परंतु असं काहीही नाही, कारण आमदार महेंद्र शेठ दळवी हे सामान्यातील आणि गरीब लोकांचे आमदार आहेत, त्यामुळं आमदार महेंद्र शेठ दळवी असे करतील हे असे आम्हाला वाटत नाही. परंतु एक वैफल्यग्रस्तातून की अंबादास दानवे कुठेही विधानसभेमध्ये नाहीत किंवा विधान परिषदेमध्ये ते नाही आहेत, त्यामुळं आज पक्षाचं पद सुद्धा त्यांच्याकडे नाही, परंतु कुठेतरी पदरात पक्षाचं पद पाडण्यासाठी एक त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या वरिष्ठांना असे खोटे प्रकार करून सत्ताधारी आमदारांना डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आज जिल्ह्यामध्ये आज रोहामध्ये आंदोलन झालं, मुरुडमध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला, अलिबागमध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि अंबादास दानवे जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन असं कायम राहील आणि त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिला जाईल.
बदलापूरच्या जवळ असलेल्या आंबेशिवमध्ये बिबट्याचा वावर दिसून आलाय. एका महिलेला या परिसरात बिबट्याचं दर्शन झालंय. या बिबट्यानं दोन बकऱ्यांची शिकार केल्याचं उघड झालंय. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. वनाधिकारी वैभव वाळिंबे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
बदलापूर शहरापासून 2 ते 3 किलोमीटर परिसरावर असलेल्या आंबेशिव गावामध्ये आम्हाला ग्रामस्थांकडून या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झाल्याची बातमी आज सकाळी आम्हाला मिळाली. आम्ही तात्काळ वन विभागाची संपूर्ण टीम या ठिकाणी येऊन या ठिकाणी पाहणी केलेली आहे. या ठिकाणी आम्हाला 2च दिवसांपूर्वी बिबट्याच्या एका बकरीवर हल्ल्यासंदर्भात आमची ऑलरेडी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्या ठिकाणी त्या 2 दिवसांपूर्वी जो बकरीचा हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये आम्हाला तेव्हाच लक्षात आलं की हा हल्ला बकरीचा. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी वैद्यकीय पशु अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या सहाय्याने आम्ही त्या ठिकाणी व त्याचं शवविच्छेदन करून त्याबाबत अहवाल घेतलेले आहेत. तात्काळ आजच्या पोझिशनला आम्ही प्रयत्न करतो आहे की या ग्रामस्थांच्या जे भीतीचं वातावरण आहे त्या त्यांना आम्ही तिकडे त्या जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. त्यासोबत जे प्राथमिक आमचे कोम्बिंग ऑपरेशन आम्ही केलेलं आहे. बिबट्याचा त्या ठिकाणी सहज भक्ष्य अवेलेबल असल्यामुळे कदाचित जास्त दिवस इथे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही त्या बाबतीत योग्य त्या उपाययोजना करतो. आमचे संपूर्ण टीम्स आहेत, आम्ही आता दिवस रात्र या ठिकाणी आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात 4 वर्ष जलजीवन मिशन योजना सुरू असून या योजनेअंतर्गत 718 नळ योजनेची कामं सुरू आहेत. यामध्ये जुन्या नळ योजनेच्या दुरुस्तीची कामं पूर्ण झाली आहेत, परंतु नवीन नळ योजनेचं एकही काम जिल्ह्यात पूर्ण झालेलं नाही. या योजनेसाठी केंद्र आणि राज्य सरकारनं पैसे न दिल्यानं आणि ठेकेदारांकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही योजना अपूर्णावस्थेत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही योजना पूर्णपणे फेल होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील सत्ताधारी लोकप्रतिनिधींना याची कोणतीही काळजी नाही. त्यांनी कधीही आढावा बैठक घेतलेली नाही. कामं अपूर्ण असल्यानं उन्हाळ्यात पाण्यासाठी लोकांचे हाल होणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या एक महिन्यात जलजीवन मिशनची कामं सुरू न झाल्यास जिल्ह्यातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांना घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागावर मोर्चा काढण्याचा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिलाय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जलजीवनचं एकही काम पूर्ण नाही. जी 315 कामं पूर्ण झाली म्हणून अधिकारी सांगतायत ती रिपेअरची कामं आहेत, परंतु एक नवीन नळपाणी योजना म्हणजे टाकी, विहीर, इलेक्ट्रिसिटी आणि पाईपलाईन अशी एकही काम या जिल्ह्यामध्ये गेल्या 3-4 वर्षामध्ये पूर्ण होऊ शकलं नाही आणि गेल्या वर्षभरामध्ये इथल्या आमदारांनी कुठलाही निधी आणू शकले नाही. त्यामुळे ही सगळी कामं अपूर्ण आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना ही जर कामं एक महिन्यात पूर्ण नाही झाली किंवा त्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट नाही टाकलं तर आम्ही जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागावर मोर्चा काढणार आम्ही सांगितलेलं आहे. आणि त्या संदर्भात मुख्य कार्याधिकाऱ्यांनी या संदर्भात लवकरात लवकर आम्ही पाठपुरावा करून कामं पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो म्हणून सांगितलं, परंतु त्यांना आम्ही एक महिन्याचा अल्टिमेट दिला आहे, नाहीतर आम्ही हे आंदोलन तीव्र करणार आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात माकडे, शेकरू यांच्याकडून नारळ, चिकू, आंबा, काजू आणि भात शेती याचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे इथल्या शेतकऱ्याला आर्थिक फटका बसतोय. यासाठी वन विभागाकडून वन्य प्राण्यांची पकड मोहीम सुरू झाली आहे. कुडाळ शहरात शेतीचं नुकसान करणाऱ्या माकडांना पकडण्यासाठी पिंजरे लावण्यात आलेत. कुडाळ शहरातील नागरिक आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ही पकड मोहीम राबवली आहे.
निश्चितच गेले कित्येक दिवस कुडाळ शहरामध्ये माकडांपासून आणि अन्य प्राण्यांपासून मोठ्या प्रमाणावर भातशेती असेल, नारळ पिकं असेल, सुपारी असेल, चिकू असेल यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे आणि त्याच्या तक्रारी आमच्याकडे आल्यानंतर वन विभागाला भेट दिल्यानंतर सकारात्मक चर्चा झाल्यानंतर आज थेट हा पिंजरा या लोकवस्तीमध्ये आणण्यात आला आणि यामध्ये माकड पकडण्यासाठी वन अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि अशीच मोहीम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेणेकरून वन विभागाने राबवावी आमची विनंती आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान आणि नागरिकांना होणारा त्रास खूप कमी होईल अशी आमची वन विभागाला विनंती आहे.
या वन्य प्राण्यांकडून प्रामुख्याने माकड असतील, लाल तोंडे, काय नुकसान होतं नक्की?
तुम्ही पाहाल तर मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे कोकणामध्ये नारळाचं उत्पन्न घेतलं जातं, भातशेतीचं उत्पन्न घेतलं जातं. हे थेट भातशेतीमध्ये घुसून किंवा नारळाच्या झाडावर चढून नारळाचं आणि भातशेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान करतात.
वनविभाग सावंतवाडी आणि वनपरिक्षेत्र कुडाळ संदीप कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली हे बचाव क्षेत्र चालू आहे सध्या.
बऱ्याच तक्रारी माकडांच्या वाढलेल्या आहेत आणि नाही म्हटलं तरी जिल्ह्यामध्ये 2,500 ते 3,000 माकडं ही पकडून नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यात आलेली आहे. बऱ्याच जणांना माहिती नसतं की नक्की काय करायचं आहे. तर प्रथमदर्शनी असं सांगू इच्छितोय की जी तुमच्याकडे माकडं जी येत आहेत त्यांना शक्यतो शेती म्हणजे बागायत जी असते त्या ठिकाणी पिंजरे लावणं कठीण असतं आणि जास्त धुडगूस तिकडेच असतो. पण लोकवस्तीत किंवा शाळा ज्या असतात, मध्यान्ह भोजनाचा वेळ असतो, त्या उष्ट्याला ते माकडं आवर्जून येतात आणि अशा ठिकाणी ती माकडं पकडणं सोपी गोष्ट होते. नाही म्हटलं तरी 80 ते 90% माकडं जर कळपात 100% असतील तर 90% माकडं ती कॅच केली जातात. जर अशा ठिकाणी माकडं असतील तर तुम्ही नक्की आम्हाला हे करा किंवा जर सवय लावली त्यांना पकडण्यासाठी तर ते नक्की हे होईल, जेणेकरून आम्ही तिथे आल्याच्या नंतर काहीतरी निष्पन्न होऊ शकतं.
या बातमीसोबतच Maharastra Bulletin मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.